नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 25 एप्रिलला घोटावडे मुळशी इथे रोकडेश्वर उत्सवानिमित्त आणि हनुमान जयंती उत्सवानिमित्त रोकडेश्वर केसरी हे भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. तसेच मित्रांनो, प्रथम क्रमांकाचे पारितोषिक आहे 1,25,000 आणि मानाची गदा, द्वितीय 1 लाख आणि मानाची गदा, तृतीय 75,000 आणि मानाची गदा, चतुर्थ 51,000 आणि मानाची गदा, पंचम 41,000 आणि मानाची गदा, सहावं 31,000 आणि मानाची गदा इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान भेगडेवाडी घोटावडे मुळशी इथे पार पडणार आहे. मित्रांनो, या घोटावडे मुळशी मैदानामध्ये अनेक नामवंत नंदी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका सप्त हिंद केसरी बकासूरसुद्धा 100% येणार आहे. तर मित्रांनो, बकासूर येणार, मग बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, उद्या म्हणजेच 25 एप्रिलला पार पडणाऱ्या घोटावडे मुळशी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या सप्त हिंद केसरी बकासूरचा पायरा हा मानगरच्या वादळसोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, याआधी सप्त हिंद केसरी बकासूर व मानगरचा वादळ ही जोडी जेव्हा एकत्र पळाली होती तेव्हा या जोडीने गुलाल घेतला आहे. तर मग मित्रांनो, बघूया उद्या मानगरचा वादळ व बकासूर ही जोडी कशी पळते ते. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.